नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, अंगात येणाऱ्या देवीदेवतेच्या संचारासंदर्भात मी आजपर्यंत अनेक व्हिडिओ बनवले आहेत आणि यातून संचार ज्यांना येतोय अशा लोकांना मी मार्गदर्शन केलेलं आहे. या क्षेत्रामध्ये ज्या अंधश्रद्धा घुसलेल्या आहेत किंवा अनेक गुरुवर्यांनी या क्षेत्रामध्ये दो जो धुमाकूळ माजवलेला आहे, जी लोकांची लूट चालवली आहे, या संदर्भात देखील मी अनेक वेळेला मार्गदर्शन केलं. अंगात येणाऱ्या संचाराला काही लोक नावे ठेवत होते, टिंगल उडवत होते आणि याची या संचारांचे ज्यांच्या अंगात होतोय अशा लोकांची बाजू घेणारं यूट्यूबवर तरी कोणी नव्हतं आणि त्यांची बाजू घेऊन सर्वप्रथम मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. परंतु बंधू भगिनींनो, हजारो लोक माझ्या संपर्कात येत असतात, त्यांच्या अडीअडचणी सांगत असतात आणि यामध्ये ज्यांच्या अंगामध्ये संचार येतोय अशा लोकांचे काही कॉमन प्रश्न आहेत जे वारंवार माझ्या डोळ्यापुढे येतात किंवा ते माझ्यापुढे घेऊन येतात. ते प्रश्न म्हणजे की आमच्या अंगात संचार होतोय, आम्ही गुरुवर यांच्याकडून गेनमाळही केली, गुरुमंत्राला पण भरपूर पैसे दिले, सर्व काही व्यवस्थित केलं, परंतु मला पुढचं काही दिसत नाही किंवा मला माझी सुद्धा देखील कोडी सोडवता येत नाहीत किंवा माझ्या जीवनातील समस्या सोडवता येत नाहीत, असे अनेक प्रश्न होते त्यांचे. तर याचं सर्वांचं एक कॉमन उत्तर देणार आहे मी आणि याचं उत्तर आहे संचाराच्या पाळणुकीमध्ये. बंधू भगिनींनो, अंगात देवीदेवचा संचार यायला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत. कोण हाजरी येणं म्हणतं, कोण हवा येणं म्हणतं, कोण शिवकाळा येणं म्हणतं, कोण अंगात येणं म्हणतं, अशा विविध नावानं याला ओळखलं जातं. आता प्रश्न असा येतो की संचार चार ते पाच प्रकारचे असतात. हे यूट्यूबमध्ये देखील मी पहिल्यांदा मी सांगितलं, याचे पाच प्रकार असतात. अनेक लोक आपणास नावं ठेवत असतात, याची कारणं देखील काय आहेत आणि तुम्ही इतकं सगळं देवाचं करून देखील तुम्हाला पाहिजे ते रिझल्ट काय येत नाहीत, याच्या संदर्भात आज आपण चर्चा करूया. ज्यांच्या ज्यांच्या अंगात संचार येतोय, येण्याची शक्यता आहे, या सर्वांनी हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, आता ज्या मी समस्या मांडल्या वाऱ्यासंदर्भात, या समस्येची मूळ तीन कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे की जर तुम्हाला योग्य गुरु नाही मिळाला, तो खोटारडा असेल, ढोंगे असेल, अर्धवट ज्ञानाचा असेल, तुमची दिशाभूल करणार असेल, गोड बोलून तुम्हाला लुटणार असेल तर तो ढोंगीच असणार आहे. त्यांना दिलेला मंत्रही कार्य करणार नाही, त्यांना दिलेल्या साधनाही कार्य करणार नाहीत. हा एक विषय. दुसरा विषय, अंगात संचार व्हायला लागल्यानंतर त्याची जी आपण पाळणूक करतो हे कॉमन असते, हे सर्वांना माहीतच आहे की मासिक पिरियड झाल्यानंतर मासिक पिरियडच्या संदर्भात पाळणूक करावी लागते. त्या व्यक्तीच्या हातचं खायचं नाही, स्पर्श करून घ्यायचं नाही, ही एक पाळणूक असते. मृत्यूचं जे सूतक असतं हे सूतक पाळायचं असतं. बाळंतपणाचा वेटाळ पाळायचा असतो. आता ह्या अशा गोष्टी आहेत ज्या कॉमनली सर्वांना माहीत आहे की अनेक लोक बाहेर काही खात नाहीत. बऱ्याच गोष्टी यामध्ये पाळल्या जातात. आणि लोक असे म्हणतात की आमच्या अंगात संचार येतोय, आम्ही पाळणूक देखील कडक करतोय, तर त्याचे हवे ते रिझल्ट येत नाहीत किंवा काहीच रिझल्ट येत नाही. याचं पहिलं कारण सांगितलं मी गुरुवर्य. दुसरं कारण की आत्ता जे मी पाळणूक सांगितली म्हणजे पिरियड वगैरे या सर्व यासुद्धा व्यवस्थित पाळल्या पाहिजेत आणि शक्यतो लोक हे पाळतातच. परंतु आज जे मी सांगणार आहे की एक पाळणूक अशी आहे जी आपल्याकडून होत नाही, याचा परिणाम म्हणून आपल्या अंगात संचार येऊन देखील आपली शून्य प्रगती झालेली असते. आणि यूट्यूबच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मी तुम्हाला जागरूक करतोय की ही चूक तुमच्याकडून होती. कोणताही गुरुवर्य तुम्हाला ही चूक सांगणार नाही. हां, आता हे माझे व्हिडिओ पाहून अनेक गुरुवर्य मग तुम्हाला सांगायचं चालू करतील की असे पाळणूक करा, तशी पाळणूक करा, पण सर्वप्रथम मी तुम्हाला सावध करतोय, लक्षात घ्या. बंधू भगिनींनो, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, ते म्हणजे तुमच्या घरी तुमचे गुरु येणार असतील, एखादे साधू संत येणार असतील किंवा पंतप्रधान येणार असतील, राष्ट्रपती येणार असतील किंवा एखादी उच्च व्यक्ती येणार असेल तर तुम्ही काय कराल? साधं सोपं उत्तर आहे. सगळं घर स्वच्छ करू, सुंदर ठेवू, टापटीप ठेवू, पवित्र ठेवू, त्यांच्या स्वागताची तयारी करू, हे तर मान्य आहे आपल्याला. आता याच पद्धतीनं तुमच्या शरीरामध्ये काही काळासाठी काही अंशी परमेश्वराचा संचार होतो, म्हणजे तो संचार तुमच्या शरीरात येतोय. मग शरीर हे तुमचं घर आहे आणि घरामध्ये हा संचार येणार आहे. तर आता मला सांगा, इतर लोकांसाठी आपण इतकं काय करतोय, आता हा तर साक्षात परमेश्वर येतोय, अंश येतोय त्याचा, मग तुम्ही तुमच्या शरीराची काळजी कशी घ्याल? तुम्ही तर म्हणाला ओ काय काळजी घ्यायचं आहे, आम्ही तर खूप कडक पाळणूक आहे. काही काहींना आपल्या पाळणुकीवरती गर्व असतो, आमची पाळणूक खूप कडक आहे.
पिरियडमधलं सुतकातलं हे वगैरे आम्ही खात नाही, बाहेर कोणाला स्पर्श घेत नाही वगैरे वगैरे. काही लोक म्हणतात की पाच दिवस माझ्या पत्नीला काय झालं तर मी स्वतः हातानं करून खातो वगैरे वगैरे. मला हे सांगायचंच नाही, हे तर तुम्ही करतायच. परंतु आज तुमच्या शरीरामध्ये शक्तीचा संचार होतोय, लोक तुमच्याकडे एक धार्मिक व्यक्ती म्हणून किंवा काय काय लोक तुमच्याकडे देव म्हणूनच पाहतायत. तर अशा वेळेला केवळ पिरियडचं खाणं आणि सुतकातलं खाणं एवढंच पाळून नाही चालत. सर्वप्रथम ज्या शरीरामध्ये हा परमेश्वर येतोय ते शरीर किती पवित्र आहे तुमचं. अनेक लोक अंगात संचार येतो, दारू पिणे, मांसाहार खाणे किंवा स्त्री एखादी असेल अंगात येणारी, एखादे म्हणतोय म्हणजे सर्वांना मी वाईट म्हणत नाही, ज्यांच्या चुका होत आहेत त्यांच्या संदर्भात सांगतोय, सर्वांनी या मनाला लावून घेऊ नका. किंवा काही अशा अंगात येणारे स्त्री आहेत ज्यांचं लग्न झालेलं असतं पण अनेक परपुरुषांच्या बरोबर त्यांचे संबंध असतात, किंवा किंवा एखादा पुरुष देखील असा की त्याच्या अंगात तर आलेला आहे पण त्याचा अनेक परस्त्रियांच्या बरोबर संबंध असतात. मी तर आजकाल असे गुरुवर्य पाहिलेत ज्यांचं स्वतःच्या शिष्यांच्या बरोबर प्रेम प्रकरण आहेत. पहिला विषय असा आहे की ईश्वर काय मूर्ख नाही, वेडा नाही की तुम्ही त्याला फसवाल. ईश्वर तुमचं पवित्र मन पाहतो, पवित्र आचरण पाहतो. म्हणजे या गोष्टी व्यभिचार होत आहे, दारू पिणं, परस्त्री किंवा परपुरुष गमन हे होतंय, लबाड बोलणं, लोकांना फसवणं, शिव्या शाप देणे, स्वतःला देव म्हणून घेणे, म्हणजे आपलं आचरण ज्यावेळेला एखादा धार्मिक व्यक्ती म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं त्यावेळेला लोकांना शंभर टक्के विश्वास तुमच्या ठेवला पाहिजे, असं आचरण पाहिजे. पूर्वीच्या काळातले लोक पाहिले, आमचे आजोबा किंवा तुम्ही सुद्धा पाहिले असतील वृद्ध व्यक्ती पूर्वीच्या काळातल्या ज्यांच्या अंगात संचार होत होता, ते पिरियडमधलं खायचं नाही हे तर पाळत होतेच, परंतु त्यांचं आचरण इतकं पवित्र असायचं की त्यांच्या चरणावरती नतमस्तक व्हायचे लोक. आज संचार येणाऱ्या लोकांना अनेक लोक नावे ठेवायला लागलेत. याचं कारण असे काही नासके आंबे आहेत. या नासक्या आंब्यांनी खोटा संचार घेऊन ॲक्टिंग करणं, लफडी करणं, लोकांना फसवणं, हे केल्यामुळं अनेक लोक त्या देवावरती रागवतात की असल्या हलकट माणसाच्या शरीरामध्ये तू प्रवेश केलायस, मग तू कसला देव? पण असं काही नाही आहे, अशा हलकटांच्या अंगात देव प्रवेश करणारच नाही, आणि जर केला असेल तर तो लवकर निघून जाईल. त्यानंतर त्यांच्या संचार येतोय असं वाटत असेल तर ते ॲक्टिंग करत असतील, ढोंग करत असतील. त्यामुळं संचार व्यवस्थित पाहिजे, वाणी पवित्र पाहिजे, इतरांच्या कल्याणासाठी आपण झटलं पाहिजे, परोपकार केले पाहिजेत. मलाही माहित आहे की गादी चालवताना बघा आजकाल पैशाशिवाय काय होत नाही. तुम्ही गादी चालवताय, लोकांना वेळ देताय, फी घ्या तुम्ही, काहीच अडचण नाही, परंतु त्यालाही काही मर्यादा पाहिजे. दोन लाख, तीन लाख, चार लाख, पाच लाख वाटेल ते करतात, वाटेल ते, तर हे बरोबर नाही. म्हणजे तुमच्या अंगात देव येतोय आणि त्या देवाला तुम्ही भ्रष्टाचारामध्ये घालताय, वाईट गोष्टी करण्यासाठी त्याचा वापर करताय, शक्य आहे का हो? ते थांबल का? तर सर्वप्रथम मनातलं काम करत लोभ गेला पाहिजे, ईर्ष्या गेली पाहिजे, वाईट वर्तन गेलं पाहिजे. आणि हे जर गेलं तर मात्र तुमच्या अंगातील शक्तीचा संचाराची पावर प्रचंड शक्तीने येईल, जनकल्याणासाठी ती वापरली जाईल, तुमचं त्यामध्ये प्रचंड पुण्य मिळेल तुम्हाला. परंतु केवळ वरच्या देखाव्यासाठी हे जर तुम्ही करत असाल तर मला हे मान्य नाही आहे. संचार येणारे माझे जे शिष्य आहेत त्यांना माझं इतकं स्ट्रिक्ट सांगणं आहे की गादीचा दुरुपयोग झाला नाही पाहिजे, कोणत्याही प्रकारची ॲक्टिंग झाली नाही पाहिजे, कोणत्याही प्रकारचा ढोंग आणि खोटारडेपणा नाही झाला पाहिजे. ही सक्त वॉर्निंग असते, माझी शपथच त्यांना तशी असते. हे नाही करायचं, मुळीच नाही. ईश्वर म्हणजे खेळ नाही, बाजारचा भाजीपाला नाही. तुम्ही कसंही त्याला वापराल तुम्हाला सुट्टी मिळणार नाही. तुम्ही कितीही काही करा, यातून याचा जे काही भयंकर परिणाम होतील ना, ज्यावेळेला ही सृष्टी तुमचा बदला घ्यायला चालू करेल त्यावेळेला तुम्हाला सुट्टीच नाही. म्हणून अंगात संचार येतोय पण तरी पण आम्हाला पावर का मिळत नाही, आमची गादी मोठी का चालत नाही, आम्हाला शक्ती का संपादन होत नाही, आम्ही बोललेली कामं का होत नाहीत, याचं हे मूळ काम आहे. हे मूळ कारण मी तुम्हाला सांगितलं. पहिल्यांदा सर्व प्रकारचं व्यसन सोडून द्या. ज्यांच्या अंगात शक्तीचा संचार होतोय त्यांनी, मी सक्त सांगतोय, त्यांनी मांसाहार सोडा, दारू सोडा, व्यभिचार सोडा, वाईट विचार, वाईट वर्तन सोडा आणि त्यानंतर मग पिरियडमधलं खाणं असेल हे हे सगळं पाळा. तुम्ही केवळ एकाच बाजूने ॲक्टिंग करताय आणि दुसऱ्या बाजूनं तुमचं थोबाडसुद्धा बघण्याची इच्छा नाही लोकांची, असं तुमचं वर्तणूक आहे, तर हे चालणार नाही. म्हणजे मन, शरीर आणि आचरण हे पवित्र पाहिजे. म्हणून अनेकांचे हे प्रश्न असतात की आमची गादी अशी का चालली, आमची गादी तशी का चालली, तर हे नाही. तुमच्या शरीरामध्ये संचार होतोय, चांगली गोष्ट आहे. तुम्ही एवढा खर्च करून देवा देवाला घरात बसवलाय, गाद्या बसवल्यात, तुम्ही एवढं सगळं त्याच्या वेळच्या वेळेला करता, मग एवढं कष्ट घेताय तर आयुष्यात हे कशाला? ह्या गोष्टी असतील तर आयुष्यामध्ये प्रगती नाही होणार, त्याचे रिझल्ट नाहीत येणार, त्यामुळं हे नका करू.
हे जर तुम्ही पाळलं तर मात्र नक्कीच तुम्हाला ते चांगले रिझल्ट येतील. आणि याच्यावर नक्कीच तुम्ही विचार करा, कारण बघा अंगात येणाऱ्या अनेक लोकांच्याकडे लोक वाईट नजरेनं पाहतात, हसतात, आपला खेळ खंडोबा केलाय लोकांनी. याचं कारण आपलं आचरण चांगलं नाही. मग लोक काय म्हणणार? आपण जरी म्हणलं की लोकनिंदेकडे लक्ष नका देऊ, मग याचा अर्थ आपलं आचरण चांगलं नाही पाहिजे का? आपलं आचरण चांगलं पाहिजे, पवित्र पाहिजे, श्रद्धा विश्वास पाहिजे, जलकन्यासाठी आपण झटलं पाहिजे. हे सर्व व्यवस्थित असेल तरच हे काम करतं, बरोबर? तर ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. आता काही लोकांचा संचार मोकळा होत नाही, काही लोकांचा संचार अडकतो, काही दुष्टशक्तींचा त्रास असतो, अनेक त्रास असतात. यासाठी आपल्या ध्यानधारणा शिबिरामध्ये एकदा एकदा आलेल्या लोकांना त्याचे गुण खूप चांगले आले आहेत, त्यांचं खूप भलं झालेलं आहे ध्यानधारणा योग शिबिरात आल्यानंतर. आणि ऑगस्ट दोन हजार चोवीसचं शिबिर होणार आहे, तारीख डिक्लेअर झाली नसली तरी देखील आपण खाली जो फोन नंबर मी दिलाय त्या फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून रजिस्ट्रेशन पूर्ण करा. हे मी आ-, अगोदर ॲडव्हान्समध्ये सांगत असतो, याचं कारण पुन्हा गडबड व्हायला नको आणि तुम्हाला त्यामध्ये योग्य मार्गदर्शन केलं जाईल. हे शिबिर एक दिवसीय असतं. अध्यात्मातील काही अडीअडचणी असतील तर खाली फोन नंबर दिला, ह्या फोनवरती फोन करा. हा फोन नंबर निशुल्क आहे, पण निशुल्क आहे याचा अर्थ कोणीही उठतंय काहीही विचारतंय तर असे फोन कट केले जातील. राग मानू नका, पण कट केले जातील. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.